भारतीय क्रिकेटची नवी क्रांती, जेव्हा नावापेक्षा निकालाला महत्त्व मिळालं. नमस्कार, मी वसुंधरा, lokvrutta Newsमध्ये आपलं स्वागत. भारतीय क्रिकेटच्या इतिहासात काही निर्णय हे केवळ खेळाडू बदलण्यासाठी नसून संपूर्ण व्यवस्थेचा दृष्टिकोन बदलण्यासाठी घेतले जातात. आगामी T20 विश्वचषकासाठी जेव्हा भारतीय संघाची घोषणा झाली, तेव्हा शुभमन गिलचं नाव मुख्य 15 खेळाडूंमध्ये नसणं ही अशाच एका मोठ्या क्रांतीची ठिणगी ठरली. ज्या खेळाडूला भारतीय फलंदाजीचा पुढचा प्रिन्स मानलं जातं, ज्याची शैली सचिन तेंडुलकर आणि विराट कोहलीच्या वारशाची आठवण करून देते, अशा प्रस्थापित पोस्टर बॉयला डावलणं हे निवडकर्त्यांच्या बदललेल्या मानसिकतेचं दर्शन घडवतं. गेली अनेक वर्ष भारतीय क्रिकेट एका विशिष्ट स्टार कल्चरच्या विळख्यात अडकलं होतं, जिथं खेळाडूचा मैदानावरील सध्याचा फॉर्म पाहण्यापेक्षा त्याच्या नावाचं वलय आणि सोशल मीडियावरील त्याची लोकप्रियता यालाच संघनिवडीचा निकष मानलं जात असे. मात्र गिलला राखीव खेळाडूंमध्ये स्थान देऊन निवडकर्त्यांनी हे स्पष्ट केलं की आता केवळ कागदावरची मोठी नावं विश्वचषक जिंकून देऊ शकत नाहीत. या निर्णयामागचं सर्वात मोठं कारण म्हणजे T20 क्रिकेटचे बदललेलं स्वरूप. आजच्या काळात या फॉर्मॅटला केवळ सातत्यपूर्ण फलंदाजी नको आहे, तर त्याला हवी आहे ती पहिल्या चेंडूपासून आक्रमक पवित्रा घेण्याची वृत्ती. शुभमन गिलचं तंत्र शुद्ध आहे, त्याचे फटके डोळ्यांचे पारणे फेडणारे आहेत, पण T20च्या अतिवेगवान प्रवाहात त्याचा स्ट्राईक रेट अनेकदा वादाचा विषय ठरला. दुसरीकडं यशस्वी जयस्वाल सारखा तरुण खेळाडू निडरपणे गोलंदाजीवर तुटून पडतो, तेव्हा निवडकर्त्यांना त्याच्यात भविष्यातील मॅच विनर दिसला. हा निर्णय घेताना निवड समितीनं वैयक्तिक आकड्यांपेक्षा संघाच्या इम्पॅक्टला जास्त महत्त्व दिलं. भारतीय संघानं नेहमीच अशा खेळाडूंवर गुंतवणूक केली ज्यांच्याकडं मोठ्या स्पर्धांचा अनुभव आहे, परंतु यावेळी मात्र अनुभवापेक्षा उपयुक्ततेला प्राधान्य देण्यात आलं. हे एका अर्थानं व्यावसायिकतेचं उत्तम उदाहरण आहे, जिथं भावनांना बाजूला सारून कठोर पण संघासाठी फायदेशीर निर्णय घेतले जातात. शुभमन गिलला मिळालेला हा डच्चू केवळ त्याच्यासाठी नाही, तर त्याच्या संपूर्ण भारतीय क्रिकेटसाठी एक इशारा आहे. हा संदेश आहे त्या प्रत्येक खेळाडूसाठी जो आपल्या जुन्या कामगिरीच्या जीवावर संघात जागा निश्चित मानतो. भारतीय संघानं अनेकदा महत्त्वाच्या सामन्यांमध्ये नांगी टाकली आहे, कारण आपण नेहमीच कन्व्हेन्शनल क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंवर अवलंबून राहिलो. मात्र आता निवडकर्त्यांनी आपला मोर्चा स्पेशालिस्ट खेळाडूंकडे वळवला आहे.
शिवम दुबे किंवा रिंकू सिंग सारख्या खेळाडूंची निवड हेच दर्शवते. आता संघात अशा योद्ध्यांची गरज आहे जे कोणत्याही परिस्थितीमध्ये सामन्याचा नूर पालटण्याची क्षमता ठेवतात. गिल सारख्या ब्रँड व्हॅल्यू असलेल्या खेळाडूला बाहेर ठेवण्याचं धाडस दाखवून बीसीसीआयनं ही स्टार संस्कृती मोडीत काढली आहे आणि गुणवत्तेलाच अंतिम सत्य मानलं आहे. शेवटी हा निर्णय भारतीय क्रिकेटला एका नवीन आणि धाडसी मार्गावर घेऊन जाणार आहे. यामुळं संघात निकोप स्पर्धा निर्माण होईल आणि प्रत्येक खेळाडूला हे ठाऊक असेल की जर तो T20च्या वेगवान गरजा पूर्ण करू शकला नाही तर नाव कितीही मोठं असलं तरी बाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो. गिलची ही गच्छंती ही त्याच्या कारकिर्दीचा अंत नसून त्याला आपल्या खेळात आमूलाग्र बदल करण्यासाठी दिलेली एक संधी आहे. ही एका अशा भारतीय संघाची सुरुवात आहे जो केवळ नावासाठी खेळत नाही, तर विजयाचं समीकरण सोडवण्यासाठी कोणत्याही मोठ्या नावाचा बळी देण्यास तयार आहे. हा धाडसी निर्णय भारतीय संघाला विश्वविजेते बनवण्यात यशस्वी ठरेल असं तुम्हाला वाटतं का? नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत रहा lokvrutta.